सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण श्रीधाला घेऊन सुरुवात केली आहे, कारण की श्रिधानी बांधलेली आहे क्यूट क्यूट अशी शेंडी. श्रिधा, तुझी शेंडी दाखव, शेंडी दाखव तुझी. अरे वा, आपल्या ब्लॉगला हाय कर, हाय कर आपल्या ब्लॉगला. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण निघूया हॉटेलवर जायला. आज काय प्राची आपल्याबरोबर येणार नाहीये, आज ती घरीच थांबणार आहे. घरी म्हणजे ऍक्च्युली त्यांना जायचं आहे नारंगावला, कारण की आपल्या घरातली दोन तीन लग्न आता आलेले आहेत, एक आणि दोन मेला. तर त्या पण तयारी सगळे करायची आहे. अं, कोमलताईचं पण लग्न आहे एक तारखेला आपल्या, अं, दोन तारखेला ऋतुजाच्या भावाचं म्हणजे ऋषीचं लग्न आहे, आणि दोन तारखेलाच आईच्या मामाच्या मुलीचं म्हणजे संयुक्ताचं पण लग्न आहे. सगळीच गडबड चालू आहे घरात, त्याच्यामुळे आता आपण जाऊया हॉटेलवर, त्यांना करू दे त्यांची कामं. चला तर आताच हॉटेलवर पोहोचला होता आपण, आणि किरण पण गेलाय चेंज करायला, कारण की तो रात्री इथेच होता. अं, पाणी सोडायचं होतं पप्पांच्या लॉनला, त्यामुळे त्याला उशीर झाला, मग तो इथेच थांबला. चला तर आता आपण पहिली देवपूजा करून घेऊया, कारण की प्राची नाही आज. मग आधी देवपूजा करून घेऊया आणि आजच्या कामाला आपल्या चालू करूया. मित्रांनो, छान अशी आपली आता देवपूजा उरकलेली आहे. चला तर आता आपल्या कामाला लागूया, आपल्या दिवसाची सुरुवात करूया. बरीचशी कामं आहेत आज आपल्याला इथे, आणि आपल्याला मामाच्या गावचं पॅम्पलेट पण छापायला द्यायचं, त्याचा पण मायना आपण पाठवूया आपल्या फ्लेक्सवाल्याकडे. तर चला तर आता मित्रांनो, आता वाजलेले आहेत दुपारचे दोन, आणि आता जेवण करून घेऊया, कारण की भूक पण खूप लागलेली आहे. आपली कामं बऱ्यापैकी आता सगळी उरकलेलीच आहेत. आता आपल्याला जुन्नरला पण जायचं आहे जेवण झाल्यानंतर, कारण की मी तुम्हाला जे सकाळी बोललेलो आपले मामाच्या गावचे पॅम्पलेट्स छापायला द्यायचे आहेत, तर तिकडे पण त्याला मायना वगैरे द्यायला जायचं आहे, आणि केस दाढी वगैरे पण सेट करायला जायचंय. चला तर जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि इथली कामं पण उरकली आहे. आता फटाफट आपण जुन्नरला जाऊन येऊया. त्या मित्रांनो, आपण जुन्नरला निघालेलो तेवढ्यात मला आपल्या विकास दादाचा फोन आला, म्हणजे आपण ज्याच्याकडे आहे आपली एफ झेड सर्व्हिसिंगला टाकलेली की तुमची एफ झेड गाडी सर्व्हिसिंग झालेली आहे पूर्ण. चला तर आता आपण आथर वगैरे आहे का पाहूया, आणि जर आथर वगैरे असेल तर मग आपण एफ झेड पण आणायला जाऊया, म्हणजे कामात काम पण होऊन जाईल. चला तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आता जुन्नरमध्ये आणि आलेलो आहोत त्रिमूर्ती फ्लेक्समध्ये. तर आपल्याला जे पॅम्पलेट्स बनवायचे होते आपल्या मामाच्या गावचे, तर आता जाऊया आपण. आणि त्रिमूर्ती फ्लेक्स हे जुन्नर बस स्टँडच्या बाजूलाच आहे. तर नक्की जर कोणाला फ्लेक्स वगैरे छापायचे असतील किंवा अजून काही काम असेल तर नक्कीच मितेश दादाला कॉन्टॅक्ट करा. मितेश दादा, चला तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि मितेश दादाला आपलं मायना देऊया. मितेश दादाचं आतमध्ये काम चालू आहे. मितेश दादा, आपलं चॅनल युट्यूबला मामाचे गाव. <laughs> आताच आपलं शॉपचं सगळी माहिती सांगितली आपल्या चॅनलवर. चला आता मितेश दादाचं काम चालू आहे, दादाला आपण सांगूया आपल्याला काय काय करायचंय. मितेश दादा पटापट आपल्याला करून देईल. आता आपलं इथलं काम उरकलेलं आहे त्रिमूर्ती फ्लेक्स मधलं, आणि जे पॅम्पलेट आपल्याला छापायला द्यायचे होते त्याचा सगळा मायना डिझाईन वगैरे करून झालेला आहे. तर आता एक कन्फर्मेशनसाठी पप्पांना तो पाठवतोय आता आपण. चला तर आता आपलं इथलं काम उरकून आपण चाललेलो आहोत केस दाढी करायला. मग तिथून पुढे आपल्याला ड्रायक्लीनचे कपडे पण घ्यायचे आहेत, बाकी पण थोडंफार काम आहे. तर फटाफट आता आपली ही काम उरकूया आणि भेटूया मामाच्या गावाला. आपण आलेलो आहोत आता पॅराडाईज सलून अँड स्पामध्ये. फटाफट दाढी केस वगैरे करून घेऊया आपली आता, कारण की आपल्याला पण आता गेस्ट आहेत संध्याकाळी. आणि मग जाऊया मामाच्या गावाला. हे पॅराडाईज आहे आपल्या के पी मार्टच्या समोरच, हे पाहू शकता तुम्ही, हे आहे आपलं के पी मार्ट आणि त्याच्या समोरच एक्झॅक्ट हे सलून आहे समीर दादा कालेकरांचं. चला आता आता आतमध्ये जाऊया आपण, फटाफट केस दाढी करूया. नमस्कार मित्रांनो, आताच आपली कटिंग वगैरे करून झालेली आहे, एकदम फ्रेश फ्रेश वाटते आता. आणि मला आपल्या हॉटेलवरून पण फोन आलेला, तीन चार फॅमिली आलेले आहेत आपल्याकडे. तर चला आता आपण इथून निघूया. पहिले आपल्या ड्रायक्लिनिंगचे कपडे घेऊया. आलेलो आहोत आपण वैष्णवी ड्रायक्लिनिंगला. काल आपल्या इथं मोये मोये झालेला, कारण की हे होतं बंद. आता फटाफट आपले कपडे घेऊया. मित्रांनो, मी आता हॉटेलवर पोहोचणारच होतो, तेवढ्यात अथर्वचा फोन आला. मागाशी त्याला कॉल केलेला तर तो होता कॉलेजमध्ये. तर आता त्याचा कॉल आला की मी आलेलो आहोत. तर आपल्याला आता एफ झेड सर्व्हिसिंगवरनं घेऊन यायची आहे. तर आता आपण अथर्वकडे जाऊया, अथर्व घेऊ आणि जुन्नरवरनं एफ झेड घेऊन येऊया. तर मग चला तर आता अथर्वला आपण पिक करूया. मी आणि अथर्व आलेलो आहोत. आता आपली एफ झेड ती सर्व्हिसिंग झालेली आहे, आता ती घेण्यासाठी त्याच्यात पहिलं पेट्रोल टाकून घेतो. एकदम आता खटाखट झालेली आहे आपली एफ झेड.
आणि हा आहे आपला शिवनेरी किल्ला. चला तर आता आपण एफ झेड घेऊया इथून. आपला हिरो आतू शेठ एफ झेड सर्व्हिसिंग व्यवस्थित झाली का पाहतोय चालवून. कुरण कॉलेजचा चॉकलेट बॉय आहे तो,
कैसा लगा मेरा मजाक?
जय हिंद पॉलिटेक्निक कुरणचा. कसा गावलाय बायावर करताना. जय हिंद कॉलेजचा चॉकलेट बॉय आथू बाय. चला मित्रांनो, आता आपण जाऊया मामाच्या गावाला. ही आहे आपली शिवसृष्टी, त्याचा पण एक ब्लॉग घेऊया आपण थोड्याच दिवसात. आणि शिवसृष्टीच्या पुढेच आहे आपला शिवाजी महाराजांचा पुतळा आणि या साईडला आहे शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला. सगळी कामं उरकून आपण पोचलेलो आपल्या मामाच्या गावामध्ये आणि आता थोड्या वेळ झोका खेळतो. <laughs> लहान लहान मुलं कसा आनंद घेतात ह्याचा पण आपण आनंद घेतला पाहिजे. तर काही customer पण आलेले आहेत खाली. आता आपण फ्रेश पण होऊन घेऊया, कारण की केस वगैरे कापून आलेले आहोत. चला तर मित्रांनो, आता पहिलं फ्रेश होऊया. आणि आपल्या मामाच्या गावाला दोन मोठे हस्ती आलेले आहेत, वैष्णव आणि आथू. <laughs> त्यांना ओतूरला जायचंय पण वैष्णवला इथंच थांबून ठेवलेलं आथूनी. मग वैष्णव, कसं वाटलं तुला मामाचं गाव?
एक नंबर, निसर्गरम्य आहे, खूप सुंदर आहे, व्ह्यू व्यू एकदम मस्त आहे.
<laughs>
आणि मामाचं गाव ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे वा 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 वा, हे आपले दोन सबस्क्रायबर्स आहेत. चला तर आता आपण यांना टाटा बाय बाय करूया.
बाय.
<laughs> आता वाजलेले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि मी घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला हॉटेलवर ब्लॉग एंड करता आला नाही, कारण की customer पण खूप होते आणि मी आज एकटा होतो, प्राची नव्हती माझ्याबरोबर. मग मी पटपट आवरून तिथलं लवकर घरी आलो. तर मित्रांनो, आज आणि आपल्याला मामाचे गाव कृषी पर्यटनमध्ये पण जास्त ब्लॉग घेता आला नाही, कारण की आज आपले बाहेरच जास्त काम होती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आज आपले ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला यापुढे येत राहतील. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.